महाराष्ट्रातील आघाडीची Real Estate आणि डॉक्युमेंटेशन कन्सल्टन्सी कंपनी PRO7BARA प्रायव्हेट लिमिटेडने आणखी एक टप्पा ओलांडला आहे. कंपनीला नुकत्याच Mumbai त झालेल्या भव्य we connect समारंभात प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय गौरव पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री तमन्ना भाटिया यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला, ज्यामुळे हा कार्यक्रम आणखी गौरवशाली झाला. या उत्कृष्ट कामगिरीचे श्रेय कंपनीचे संचालक आशिष वंजारी यांना जाते, ज्यांनी त्यांच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनाने, ग्राहक केंद्रित विचारसरणीने आणि उत्कृष्ट सेवा नीतिमत्तेने PRO7BARAला एक विश्वासार्ह ब्रँड बनवले आहे. वंजारी केवळ व्यवसायाला सेवा मानत नाहीत, तर प्रत्येक ग्राहकाच्या समस्येला त्यांची वैयक्तिक जबाबदारी म्हणून घेतात. या अभिमानास्पद क्षणी त्यांनी हा पुरस्कार त्यांच्या आदरणीय आई शोभा आणि वडील दत्तू वंजारी, समर्पित टीम ॲडव्होकेट शशांक वंजारी, ॲडव्होकेट प्रांजली मुसळे, ॲडव्होकेट रुपाली सोळंके, अश्विन शेंडे, प्रियांशी दवे, वैशाली घोडेस्वार, रेखा रितिका बोंडे, मयुरी रावणकर, प्रिया तिरपुडे, चंदू राऊत, चंदू बंगाले, स्नेहा आणि घोडेस्वार व ग्राहक यांना समर्पित केला आणि म्हणाले, हा सन्मान केवळ PRO7BARAचा नाही, तर आमच्या कामावर विश्वास ठेवणाऱ्या आणि आमच्यासोबत हा प्रवास शेअर करणाऱ्या सर्व लोकांचा विजय आहे. PRO7BARA private limited आज केवळ Mumbai तच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात विश्वसनीय दस्तऐवजीकरण आणि मालमत्ता सल्लागार म्हणून ओळखले जाते. हा पुरस्कार PRO7BARAच्या दृष्टिकोनाचे प्रमाणीकरण आहे, जे तीन मूल्यांचे संश्लेषण आहे: सचोटी, नाविन्य आणि सेवा.
अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर आपके लिए लाए हैं एक खास ऑफर. सिर्फ 2000 रुपये दीजिए और ले जाइए washing machine, mobile phone, laptop, TV या घर में लगने वाले फर्नीचर के बाकी सारे सामान आसान किश्तों में. साथ ही हर खरीदी पर पाइए एक आकर्षक इनाम. हमारा पता है अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, पंकज मंगल कार्यालय के सामने, रनाला, कामठी. Mobile number 9890136959. तो देर मत कीजिए और जल्द से जल्द आइए अंबिका इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर में.